शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, शेतकऱ्यांची संक्रांत गोड होणार, मिळणार नुकसान भरपाई. पुढील बातमी आलेली आहे, पंतप्रधानांवर शेतकऱ्यांचा रोष म्हणून पदाधिकाऱ्यांना नोटीस. पुढील बातमी आलेली आहे, शेतकरी संघर्ष समितीचे बाजार बंद आंदोलन सुरू, शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी उभा लढा राहणार. पुढील बातमी आलेली आहे, भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान, मग किती जणांना मिळाली शेती? समाज कल्याण विभागाकडे 1 कोटीचा निधी, ग्रामसेवकाकडे करता येतो अर्ज. पुढील बातमी आलेली आहे, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पुढील बातमी आलेली आहे, वन्य प्राण्यांचा हल्ला, नुकसान 25 लाखापर्यंत मिळते मदत. पुढील बातमी आलेली आहे, ग्रामीण भागातही आता घंटागाडी, बचत गटांना मिळणार प्राधान्य. पुढील बातमी आलेली आहे, 3 एकरातील पपईवर शेतकऱ्यांनी फिरविला ट्रॅक्टर, उत्पादन खर्च निघत नसल्याने घेतला शेतकऱ्यांनी निर्णय. पुढील बातमी आलेली आहे, शासनाकडून वाढ, नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पाऊस, गारपिटीने जिल्ह्यात 63,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तर 2 लाख बाधितांना मिळणार दुप्पट मदत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.